नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आपले एक सॉन्ग रिलीज झालेलं आहे, इन्स्टावरचं प्रेम. अजूनपर्यंत तुम्ही बघितलं नसेल तर याच्या खाली, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतोय, नक्कीच जाऊन बघा, कसं झालं ते सांगा. आणि आपला मसाल्याचा व्यवसाय खूप जोरदार चालू झालेला आहे. इकडे बसलेली आहे आई आणि पूजा लसण वगैरे सोलायला. बाहेर बघा, मस्तपैकी अशा मिरच्या वाळू घातलेल्या आहेत, कांदा पण वाळू घातलेला आहे. आणि आज आपल्याला मसाला बनवायचा आहे. आई साहेब मसाला, आई साहेब, <laughs> आई साहेब.
बोला. आय बस I साहेबाची सगळी नकन नकन चालली.
नका.
कांदा चिर, लसूण सोल, मिरच्या वाळू घाल, ही खोबरं चिर, धन नीट कर, हळकुंड फोड.
हा. हा. हा.
आई साहेबाला चेस नाही अजून.
आई साहेब, आता तुझं नाव दिलंय की ब्रँड एवढं, आई साहेब आता कर की थोडं तरी.
नाही नाही, आई साहेबाचं कन्न कन पडलाय.
मग पूजा साहेब देऊ. होय पूजा, पूजा त्या पोस्टरवरचं नाव आईचं काढून तुझं टाकतो, पूजा साहेब सगळं हँडल करतो.
हा.
ओके, आता मी पण ते ऑर्डर बिर्डर लिहो का? आता मी लिहित होतो, तू लिह. हाय का नाही पिवडे? धर मम्मीला दे. हा लिह म्हणाव, हे लिह लिह.
लिह म्हणा जा.
वय देऊ का म्हण? वय आण जा, मम्मीला दे वय. मम्मीला सही कराय नाही बँकेत, ही कवा लिहायची. इकडे चल.
इंस्टावरचं प्रेम.
हा गाणं बघा म्हणून सांग. हा.
अजिबात बघू नका.
द्यायचं.
काय द्यायचं खायला? काय द्यायचं का बाबू?
काय पाहिजे तुला खायला? काय द्यायचं?
काय खायला खायला दे म्हणते ते. हा चल.
खायला पण द्यायचं नाही. तू काय टाकत बस भाजी.
ये. दे दे की. ओय, ओय, ओय.
काय गरज होती का तिला द्यायची?
एवढा राग असतो का कुठं? आज आहे जेवणामध्ये भाजी कशाची?
पालक.
पालकाची. श्रावण लागला ना? लागला ना आता. मटण वाशार बिशार तसलं काय नाही ना?
काय नाही, कधी आजपासून नाही.
अजिबात नाही. अय पिऊ, आजपासून वाशार मशार खायचं नाही, कळलं का? सारखा तुला बोंबील लागतो. हा आज पालकाची भाजी, बटाटा, वांग एवढंच खायचं. हो बाबा माझं बाबा. हा व्हिडिओला लाईक करा म्हण लवकर. मग तुला खाऊ आणतो की म्हण.
मसाल्याची.
काय झालं?
तेल डबा ते बघ.
कुठं आहे तेल डबा?
हो अलीकडे.
ए तेल डबा कुठे आहे? तो आहे का?
हा, मी आले भाजी.
ओके, हे बघा तेल डबा कुठला आहे हो?
स्वच्छ धुतलेले पाट्या, ही पाटी आपल्याला आणायच्या स्टील मधून.
स्टीलमधून.
हा, अजून चांगलं असतंय मसाल्यासाठी. म्हणजे कसं
तर आज मसाला बनवायला जरा बराच उशीर झाला मित्रांनो. बावड्या गेला होता बाहेर. मस्तपैकी असं सगळं स्वच्छ बिच्छ करून घेतलेलं आहे. आता बावड्या भाजणार आहे. आणि खोबरं बिबरं लय करपू नको माणसाला हे म्हणायला लागले.
असं स्वच्छ धुवून घेतलंय.
टेस्ट आली म्हणजे बस ना तुम्हाला.
हा.
हा.
चला.
टेस्ट आली म्हणजे बस ना पहिल्यांदा ही.
बरं, मी काय करू सांग? हो को ह्याचाच हो को खीच फोड की हो को खीच. झालं.
हे हात हे पडलं ना, त्याने काय होतंय, त्याला थोडं जर लागतं.
हा. लगेच जाळ पेटतो ना. काय म्हणली तो आहे बाजायला येऊ का मी?
होय.
सगळं सगळं सामान
बाजू का?
आहे की.
भाजायचं.
काय?
तू काय मग एक काम कर.
काय करू?
असलं उलता नाही का, लगेच मार्केटला जाऊन असलं मोठं उलता नाही ना पुढं असतं.
हा. लोखंडाचं वय?
हो.
लोकांना जे जर्मलचं कसलं बी असतं.
जे क पण मोठं आण जा, आमचं हे उचतं, कारण ह्याने बारकं मिरच्याला एवढा ताप होतोय ना. हो, मिरची हलवाय तोंड पुढे नाही लागतं, ही काय लांबतंय होय तेव्हा.
होय. होय.
तर असं नेलं समज नीट होती या. का थोड्या मिरच्या नाही.
त्या दिवशी घेऊ का म्हणलं होतं तर आई नको म्हणले.
अय, मी का म्हणली नको?
तू जा, तेवढंच काम
पूजा नको म्हणले.
माझे एकत्र तर उलताना
कर फक्त.
बर.
जा, मी बाकीचं करून घेतो तेव्हा.
घेतलंय का तुला उलट म्हणते.
आलो.
फक्त उलतान जेवढं लांब का दांडा असेल तेवढं काय आणि लय
कसलं लोखंडाचं पेटतंय.
नाही, ते एक काम कर की सरळ एक काम करतो, एक पाईप आणतो, ह्या पाईप ह्याच्यात घालतो आणि असा लांब का लांबवतो.
हं.
कशाला पैसे घालवायचे आता?
कशाला?
हा, ग करतो मी तयार, सोड. ह्या बघा, उलातनं तयार केलं लांब लचक. कस काय तात्पुरतं हे जळायला पुन्हा बघू आणायला येईन एकात. कुठं लगेच पैसे खर्च करत बसायचं, एकतर पैशाला पाणी.
आई एकदम सूर्यफुलाचं असं असं तेल ओतायला लागतंय, प्युअर तेल बघितलं का?
थोडे तू जवळ येऊ नको, लांब जा. येस.
असं समजा खोबरा लागतोय, बघितलं का? समधी रेसिपी दाखवा असतो मी पांढरा सुपट एक तरी खराब दाखव, फेकून देतो आकच. हा.
मस्त बाज.
हो का, असं केलं म्हणजे कसं हाता उडत नाही तेल.
लयच भारी दिसते का ह्याच्यात मोबाईल मध्ये.
काय खोबरं?
तेवढे शूटिंग कर का मला, धर धर. बोट ठेवू नको कॅमेरा हो. लांब नको, तिथं जा, तिथं जा, तिथं जा, तिथं ये, इकडे ये. मन मी दिसतोय का? मी दिसतोय का? मन पप्पा जाळ घालतात.
मसाला दोघांना मसाला टाकला, दोघांनी मला टाकले सकाळपासून.
पापा
लय दादा म्हणले भारी मसाला दोन.
काका खोबरं भाजतात.
काका पोपो पतात.
खोबरं नाही, खोबरं भाजतात.
काका खोबरं.
काका खोबरं भाजतात.
काका खोबरं भाजतात म्हण.
काका दाखव, काकाकडे दाखव.
काका खोबरं भाजतात, काका खोबरं म्हणले.
वा वा, लय भारी दिसताय दोघ जण.
हा.
होय.
मग काय.
झोप की तू.
जा तू.
आयो.
मम्मीकडे दाखव, मम्मीकडे दाखव, मम्मीकडे दाखव. मन मम्मी तिथं उभा राहिले.
लय भारी दिसतात काका आणि पप्पा.
मन मम्मी उभा राहिले.
काम करताना असं सगळं करून घ्या.
मन मम्मी उभा राहिले.
इकडे ये पूजा, इकडे.
सगळं सामान टाकलंय गाडीमध्ये. पिवळी लागली माग गाड्या. माझ्या बरोबर पिवळे चालले. तुला यायचं ना? रडायचं ना? इकडे बघ. काल पण अशीच नाही म्हणली, गोडा लावला तिथे गेल्यावर रडत बसले. व्हिडिओ लाईक करा म्हण.
केला.
Thank you, bye.
Thank you. Bye.
तिकडून शूट.
पांढरी पांढरी आण, पांढरी.
हे पप्पा काय करतात? हे काय करतात?
अरे वा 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 वा, काढ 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 काढ. हा, नाही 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 नाही.
हे पप्पा काय करतात? हे काय करतात? बस.
हा. काय काय काय? ह्याच्या ही नाटकी मला माहिती आहेत, ह्याच्यामुळे नको म्हणत होतो यायला. बॉल कशाला आता? बॉल खात्यात का? खायला खायचं घे, त्याला एक चॉकलेट दे. इकडे चॉकलेट घे. ते दादा कान चावतो बघितलं, त्याचा दात केवढा येतं. हा, घे एक चॉकलेट धर. ओके, thank you म्हण, thank you म्हण, thank you, thank you म्हणा शिकायचं. Thank you, sorry आणि welcome या तीन गोष्टी आयुष्यात ठेव. काय ग पिवड्या? बावड्याने वहिनीला आणलं होतं. आता वहिनी इथं थांबणार आहे. तर बावड्या पण घरी चाललाय आणि मी पण घरी चाललोय, मला पण काम आहे. आता बघू मसाला संपल्यावरती झाल्यावरती यायचं माघारी.
ए आपा पैसे कांदा लावतो.
हा हा हा.
चालेल.
पिवड्या गाणं म्हणते काय? अय बाबू, आय काय करते?
लेकरांनी बेसन पिठाची पोळी मागितली, आपण दिली करून.
मालिका चालू कच आहे म्हणलं.
मालिका चालू.
तिखटाची का मिठाची करायची?
मिठाची कर आणि थोडीच कर, बारीक कर. काय ग बाबू? हा येतो खायला, थांब. काय नाही बघा, आता राहिलेल्या इस्त्याचा आणि लाकडाचा कसा उपयोग करते. इथं स्वयंपाक मारायला लागले या. ए आई थोडीच करा, मला जास्त भूक नाही.
पोरांना करते की तुला खाऊ देत नाही ते लेकरं.
कर. काय खाया बोलवते आणि रडते घेतल्यावर. तू चाल, तू चाल.
पण घेतलंय.
हा
कुठे गेला हो चाकू?
हा,
अहो, आणा.
एवढं एवढंस मोठं चाल.
लसूण आणि
ओय काय चाललंय बापल्याकाच आपला काय ते मायल्याकाच? हा राहिलेल्या इस्त्यावर तुमच्याला का चांगलंच भाजीन बिजीन होऊन निघत या. अय कृष्णा, कशाची बनवली भाज्या? ह्याच आपल्याच मसाल्याची ना, मस्त छान होईल. फायनली मित्रांनो मी चाललो आहे मसाला आणायला. 8 वाजले आता आणि मसाला रेडी झालाय आपला, कुटून बिटून तयार झालाय. तर मी एकटाच चाललोय आणायला आणि मागं शंभूला टू व्हीलरवरती बोलवलं या, कारण वहिनींना घेऊन यायला, वहिनींना लागायचं नाही, त्याच्यामुळं वहिनींना मसाल्याला वगैरे शिवून द्यायचं नाही आहे. त्यामुळे स्पेशल आपला शंभू वहिनीला घेऊन येईल गाडीवरती आणि मग मी मसाला घेऊन गाडीमध्ये येईल. हाय ना पिहू? पिवळ्या इकडे बघ, हाय ना? हो म्हण.
हो, मी टका खाते.
माझे दात पडतील.
पटी.
दाखव दात.
आ.
कुठले किडलेत?
आ.
काय होत्या दात?
तो दाजा पलीकड कसा बघतोय. कसे उगाले. हांचिल उडे, हांचिल उडे बिडे, हांचिल उडे बिडे. हा, नको पिवड्या पिवड्या, लय बाहेर डोकू नको बाबू. चला दाजा, चला. आजचा मसाला घेऊन चाललोय हा. आणि हे दोन पार्सल पण घेऊन चाललोय हा. ओय तुरगाने तर टक्कलच केलंय. डुका टाका, डुगा टाका. काय ग पिवड्या, डुगा टकला. तुझं करू काय?